जम्मू आणि काश्मीरमधल्या pahalgam इथे मंगळवारी दुपारी दहशतवादी हल्ला झाला. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. त्या दहशतवाद्यांनी खास करून पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना लक्ष्य केलं. मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास लष्कराचा गणवेश घातलेले काही दहशतवादी जंगलाच्या मार्गाने आले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. शिवाय त्यांनी पर्यटकांकडून त्यांची नावे आणि I D विचारायला सुरुवात केली. यानंतर त्यांनी फक्त पुरुषांना वेगळं केलं आणि त्यांना धर्म विचारला, कलमा म्हणायला लावला. ज्यांना कलमा म्हणता आला नाही त्यांना जागीच गोळ्या घालण्यात आल्या. दोन हजार एकोणावीसमध्ये पुलवामामध्ये झालेल्या सी आर पी एफ आत्मघातकी हल्ल्यानंतरचा हा सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला मानला जातो. या अठ्ठावीस मृतांमध्ये महाराष्ट्राच्याही चार पर्यटकांचा समावेश होता. दोन परदेशी नागरिक आणि दोन स्थानिक रहिवासी देखील होते. या भागात वाहनं जाणं शक्य नसल्याने या ठिकाणी पोहोचणं अवघड होतं. ज्या ठिकाणी हा हल्ला झाला तिथं फक्त पायी किंवा घोड्यांनीच पोहोचता येतं. सुरक्षा दल घटनास्थळी पोहोचेपर्यंत दहशतवाद्यांनी पर्यटकांना ठार मारलं होतं आणि ते पळून गेले होते. सुरक्षा दलांना डोंगराळ रस्त्याने चालत तिथं पोहोचावं लागलं. हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी परिसराला वेढा घातला आणि शोधमोहीम सुरू केली. स्थानिक पोलीस आणि लष्कर संयुक्तपणे दहशतवाद्यांचा शोध घेत आहेत आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. सगळ्या परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आणि संवेदनशील भागामध्ये अजून जास्त सैन्य तैनात करण्यात आले. याशिवाय पहलगाममध्ये पोहोचणाऱ्या बाकी पर्यटकांनाही थांबवण्यात आलंय. pahalgam हे काश्मीरमधलं लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. अलीकडच्या काळात इथल्या दहशतवादी कारवाया थोड्या कमी झाल्या होत्या आणि यामुळेच पर्यटनाला पुन्हा चालना मिळत होती. पण या दहशतवादी गटांनी या शांततेचा भंग करण्याचा प्रयत्न केला. The resistance front या लष्कर ए तोयबाच्या या गटानं हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. यासाठी हल्लेखोरांनी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बैसारन व्हॅलीची रेकीही केल्याची माहिती आहे. पण त्यांनी या पहलगामचीच निवड का केली, तर याला काहीतरी कारण आहेत. जम्मू आणि काश्मीरमधला pahalgam हा परिसर जंगलांनी वेढलेला आहे आणि खूप उंचावर आहे. आता जरी संपूर्ण जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरक्षा दल मोठ्या प्रमाणावर तैनात दिसून येत असलं तरी pahalgam हे असं ठिकाण आहे जिथं इतर भागांच्या तुलनेत कमी सिक्युरिटी आहे. पहलगाममध्ये असा हल्ला यापूर्वी कधीही झाला नसल्यानं इथं फारशी सिक्युरिटी नसते. पहलगामला आलेले पर्यटक स्वतः सांगतायत की ज्या वेळेला हल्ला झाला तेव्हा त्यांच्या मदतीला तिथे कोणीही आलं नव्हतं. सगळे लोक एकमेकांना पळून जायला मदत करत होते. बैसारन व्हॅली, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणूनही ओळखलं जातं, हे पर्यटकांचं खास आकर्षण आहे. दहशतवाद्यांनी या ठिकाणाला लक्ष्य करून काश्मीरच्या पर्यटनाला खीळ घालण्याचा प्रयत्न केलाय. पर्यटन हा इथल्या स्थानिक अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि अशा हल्ल्यानं पर्यटकांमध्ये भीती निर्माण होऊन पर्यटनाला आळा बसू शकतो हे त्यांना चांगलंच माहिती. शिवाय बैसारन व्हॅली हे पहलगामपासून पाच ते सात किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे फक्त पायी किंवा घोड्यावरूनच जाता येतं. सिक्युरिटीही कमी असते, त्यामुळे दहशतवाद्यांना हल्ला करणं आणि पळून जाणं सोपं झालं. हल्ल्याच्या नियोजनात स्थानिक ओव्हरग्राऊंड वर्कर्सची त्यांना मदत झाली असावी असा अंदाज आहे. हे ठिकाण निवडण्यामागचं अजून एक कारण म्हणजे pahalgam परिसर हा अमरनाथ यात्रेच्या मार्गावर येतो. अमरनाथला जाण्यासाठी दोन मार्ग आहे. एक मार्ग पहलगाममधूनच जातो. अशा परिस्थितीत दहशतवादी हल्ला करून पर्यटकांच्या मनात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न तर करण्यातच आलाय, शिवाय सरकारला थेट आव्हान देण्यात आलंय असे यातून दिसतंय. जम्मू काश्मीरमध्ये मागच्या पंधरा वर्षात अकरा दहशतवादी हल्ले झालेत.
पण पाच ऑगस्ट दोन हजार एकोणावीसमध्ये जम्मू आणि काश्मीरमधलं कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आलं. त्यानंतरचा हा पहिलाच मोठा दहशतवादी हल्ला आहे. देशभरातून आता या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला जातोय. राजकीय प्रतिक्रियाही सगळीकडून उमटू लागल्या. या हल्ल्याची माहिती मिळताच पंतप्रधान मोदी आपला सौदीचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतले, तर केंद्रीय मंत्री अमित शहाही जम्मू काश्मीरमध्ये तळ ठोकून बसलेत. पंतप्रधान मोदींच्या अकरा वर्षाच्या कार्यकाळात कदाचित पहिल्यांदाच ते परदेश दौरा असा अर्ध्यावर सोडून भारतात परत आले. त्यामुळे येत्या काही तासातच आता ते काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.